नमस्कार. सत्तेची मोठी स्वप्न पाहत एकनाथ शिंदे यांनी मूळ shivasena फोडली, मुख्यमंत्रीही झाले. भाजपाने त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून shivasena प्रमुखांची shivasena तोडून फोडून टाकली. मुख्यमंत्रीपद मिळाल्याने शिंदे यांना नक्कीच बरंही वाटलं असेल, का नाही वाटणार? पण हळूहळू त्यांना आता भाजपचे रंग दिसायला लागले आहेत. भारतीय जनता पक्ष नेहमीच मित्रपक्षांना संपवून टाकतो असा आरोप देशभरात होत असतो, विरोधक करीतच असतात, त्यात काही प्रमाणात तथ्यांशी आहे. लोकसभा निवडणूक सुरू झाल्यापासून एकनाथ शिंदे शिवसेनेचा कचरा होताना दिसत आहे. कचरा. अजून तर विधानसभेत निवडणूक यायची आहे. शिंदे गटात मोठी अस्वस्थता आहे हे काही आता लपून राहिलं नाही. शिंदे गटातील आमदार नेते आजवर दबक्या आवाजात हे सगळं बोलत आहेत, ऐकायलाही येतच, पण आता डोक्यावरून पाणी चाललं आहे, त्यामुळे ते उघडही बोलायला सुरू झाले आहेत. शिंदे गटाचे एक आमदार सुरेश नवले यांनी आपला संताप आणि मनातली खदखद उघडपणे व्यक्त करीत शिंदे शिवसेनेला संपविण्याचे कारस्थान भारतीय जनता पक्ष करीत आहे अशा प्रकारचा साक्षात्कार झालेला दिसतोय. लोकसभेच्या जागा वाटपावरून महायुतीमध्ये तीन तिघाडा आणि काम बिघाडा सुरू आहे. शिंदे गटातील अनेक विद्यमान खासदारांचा पत्ता कट झाला असून काहीवर अजून टांगती तलवार आहे. जागा वाटपावरून खदखद सुरू असताना shivasena संपवण्याचे भाजपचे कारस्थान असल्याचा हा साक्षात्कार आता या गटाला झाला आहे. shivasena फोडून सत्तेच्या हव्यासापोटी भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसलेल्या शिंदे गटाला नव्याचे नऊ दिवस संपल्याची जाणीव आता झालेली दिसते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भारतीय जनता पक्षाने चक्रव्यूहात अडकवले आहे. शिंदेंचा अभिमन्यू झाला आहे. भारतीय जनता पक्षाकडून shivasena संपविण्याचे कारस्थान सुरू आहे. भाजपच्या भट्टीत शिवसैनिकांचे बळी जात आहेत असा गंभीर आरोप शिंदे गटाचे नेते सुरेश नवले यांनी केला आहे. abp माझाला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी हा आरोप अगदी स्पष्टपणे केला आहे. त्यामुळे महायुतीतील खदखद आणि मनातील असंतोष आता बाहेर येऊ लागला आहे. कोंडलेली वाफ. भाजपाने कृपाल तुमाने, हेमंत पाटील, भावना गवळी यांचा बळी दिला. भाजपच्या भट्टीमध्ये शिवसैनिकांचा बळी जात असून ही शोभादायक नाही. सामान्य शिवसैनिकांचे सोडा, विद्यमान खासदारांनाही आपली खासदारकी मिळवता आलेली नाही, हे दुर्दैव आहे. मित्रपक्षाचे उमेदवार सांभाळण्याची, पोचण्याची जबाबदारी आमच्यावरच दिल्याचे चित्र असल्याची खंत देखील सुरेश नवले यांनी बोलून दाखवली आहे.
परभणीची जागा रा रासपाला सोडण्यात आली, म्हणजे महादेव जानकर आता ती निवडणूक लढवत आहेत. नाशिकची जागा शिवसेनेची आहे, पण ती ajit pawar गटाला सोडण्याची खात्री आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गची जागाही भाजपाला सोडली आहे. लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्यासाठी भारतीय जनता पक्ष ड्रामा करतो, ड्रामा. शिवसेनेचा बळी देणे आणि shivasena संपवण्याचे कारस्थान भाजपा करत आहे. सर्वेच्या आडून उमेदवारी नाकारली जात आहे असा आरोप देखील नवले यांनी केला आहे. लोकसभेला सर्वेच्या आडून जागा नाकारण्यात आल्या. उद्या विधानसभेची निवडणूक लागेल त्यावेळी आय बीचा अहवाल, सी बी आय चौकशीच्या बहाण्याने तिकिटे नाकारली जातील. चाळीस पैकी तीस आमदारांना तिकीट नाकारले तर काय स्थिती होईल हा विचार करून ही अंगावर काटा येतो. अठ्ठेचाळीस जागासाठी भाजप असे करीत असेल तर विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागासाठी काय करेल असा सवालही नवले यांनी केला आहे. तसेच तहाच्या बोलणीमध्ये भाजपकडून फसवणूक केली जात असून मुख्यमंत्र्यांची स्थिती महाभारतातील चक्रव्यूहात अडकलेल्या अभिमन्यूसारखी झाली आहे आणि याला जबाबदार भाजपचे महाराष्ट्रातील नेतृत्व आहे असा आरोप देखील त्यांनी केला. या सगळ्या घडामोडीवर शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी देखील प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. संजय राऊत म्हणाले, भारतीय जनता पक्ष जेव्हा shivasena गिळायला लागला तेव्हा आम्ही बाहेर पडलो. भाजपचे धोरण म्हणजे फक्त वापरा आणि फेकून द्या. पुढील दोन तीन महिन्यामध्ये शिंदे गट दिसणारही नाही. गेल्या काही महिन्यापासून भाजपकडून जे राजकारण सुरू आहे त्यावरून तरी असेच वाटत आहे. भाजपला आता शिंदे गटाचे अस्तित्व पुसायचे असावे असेच चित्र आहे, सध्या तरी दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत जरूर मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉनला देखील क्लिक करा. जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.